ही एक कृतज्ञता मनामध्ये साठत होती की आपलं जे शिक्षण आहे ते लोकांच्या सहकार्यामुळे पुढे जातं. आपण एक सामाजिक माणूस आहोत, समाजाच्या सहकार्यामुळे आपण आज उभे आहोत. मास्टर्स झालं, मास्टर्स करत असताना बाबा आमटेंचं काम माहीत पडलं. परभणीमध्ये एक कार्यक्रम झाला आणि ते कार्यक्रम पाहत असताना पहिल्यांदा एकशे वीस रुपये देणगी तिथे महिन्याभराची चहा पाण्याची काढली आणि तिथे त्यांना दिली.
पण त्यावेळेस तुम्ही काम करत होतात स्वतः, तरी त्यातले पैसे तुम्ही देणगी म्हणून.
त्यावेळेस मी स्वतः काम करायचो, तरी त्यातले मी पैसे एकशे वीस रुपये बाजूला काढले आणि ती देणगी त्यांना दिली. आणि ती देणगी दिल्यानंतर मनामध्ये खूप समाधान लाभलं, अरे आपल्या एकशे वीस रुपयांना कोणाला तरी काहीतरी मदत होईल. आणि मग मास्टर्स झालं, पुढचं शिक्षण हैदराबादला घेतलं आणि हैदराबादला शिक्षण झाल्यानंतर मी पुण्यात आलो. पण मी म्हटलं आपल्याला असं वाटतं की सगळीकडे अंधकार पसरला आहे, पण कोणाला तरी दिवा होऊन जळावं लागेल ना, तेव्हा तो अंधकार दूर होईल, आहे का नाही. माना की अंधेरा घना है लेकिन दिया जलाना कहा मना है. तिथून आपण सुरुवात करायला पाहिजे. मी म्हटलं जर मी आज नाही करू शकलो तर उद्याही नाही करू शकणार. जे काम आपण आज नाही करू शकत ते उद्या कधीच होणार नसतं. त्यामुळे आज आत्ता सुरुवात व्हायला पाहिजे. आणि मग घरी चर्चा केल्यानंतर एक उत्तर निघालं की तू आता लगेच नोकरी सोडू नको, तू आम्हाला एक रुपया देऊ नको म्हटले, पण तुला जे करायचंय ते नोकरी करत करत कर. आणि त्याच प्र-, प्रवासामध्ये पुण्यामध्ये प्रकाश आमटेंची भेट झाली. मग प्रकाश आमटेंना ते माझ्या आदर्शस्थानी होते, प्रेरणास्थानी होते. त्यांना मी हा विषय बोलून दाखवला की मला म्हणलं असं असं मला काम करायचंय. तर ते म्हणले चालतंय, सुरुवातीला तू नोकरी करत कर आणि नोकरी करत असताना जेव्हा तुला असं वाटेल की आता नोकरी सोडायची तेव्हा तू नोकरी सोड. आणि मग सुरुवातीला ठरलं की आपल्या पगारीतून आपण किती मुलं सांभाळू शकतो. आणि तिथून स्नेहवनची सुरुवात झाली. स्नेहवन, आपण फक्त समाजाला स्नेह देतोय, प्रेम देतोय, आपुलकी देतोय. आपण समाजावर उपकार करत नाहीत, आपण समाजाचं फक्त देणं फेडतोय. जे आपल्याला समाजानं दिलंय, आपल्याकडे आता चांगले दिवस आले तर आपण समाजाला वापस देतोय.